नमस्कार मंडळी, आपले स्वागत आहे माझ्या चॅनलवर. तर आज आपण एक अतिशय रोचक आणि प्रेरणादायक विषय घेऊन आलो आहोत. सप्टेंबर महिन्यामध्ये जन्मलेले लोक नेमके कसे असतात, त्यांचा स्वभाव कसा असतो, त्यांचे जीवन कसं घडतं आणि त्यांना कोणते खास गुण लाभलेले असतात. जर तुम्ही किंवा तुमच्या जवळचे कोणी सप्टेंबरमध्ये जन्मलेले असेल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी खास आहे. चला तर मग जाणून घेऊया या खास लोकांचं वैशिष्ट्य. तर हे पाहूयात की सप्टेंबरमध्ये जन्मलेल्या लोकांचा स्वभाव कसा असतो ते. सप्टेंबरमध्ये जन्मलेले लोक खूप शांत आणि संयमी स्वभावाचे असतात. ते छोट्या छोट्या गोष्टीतही शिस्त आणि नीटनेटकेपणा शोधतात. त्यांचं मन खूप संवेदनशील असतं, पण त्याचबरोबर विश्लेषण शक्ती जबरदस्त असते. हे लोक कुठलीही गोष्ट डोकं थंड ठेवून विचार करूच शकतात. ते परिपूर्णतेचे चाहते असतात. प्रत्येक काम सुंदर, अचूक आणि व्यवस्थित होणं हवं असतं. मित्रमैत्रिणींसोबत हे लोक निष्ठावान, प्रामाणिक आणि विश्वासू असतात. कधी कधी या परिपूर्णतेच्या शोधामुळे ते थोडे चिंताग्रस्त होतात, पण मनाने मात्र खूप चांगले असतात. तर या लोकांचा गुणधर्म काय आहे? सप्टेंबरमध्ये जन्मलेले लोक मेहनती, ध्येयवादी असतात. त्यांच्यात जबरदस्त संघटन शक्ती असते. कोणतंही काम ते शिस्त लावून पार पाडतात. इतरांना मदत करण्यात हे लोक मागे राहत नाहीत. सहानुभूती आणि दयाळूपणा हा त्यांचा मोठा गुण आहे. या लोकांचा मेंदू खूप तर्कशुद्ध असतो. कोणतीही समस्या ते शांतपणे सोडवतात. तर या लोकांचं करिअर आणि आयुष्य कसं असेल हे पाहूया. सप्टेंबरचे लोक शिक्षण, ज्ञान आणि मेहनतीमुळे आयुष्यात पुढे जातात. त्यांच्यासाठी योग्य क्षेत्रे आहेत शिक्षण, शिक्षक किंवा प्राध्यापक, वैद्यकीय क्षेत्र, डॉक्टर किंवा फार्मासिस्ट, अकाउंट्स, बँकिंग आणि फायनान्स, लेखन, संशोधन आणि विश्लेषण. या व्यवसायांमध्ये किंवा ह्या क्षेत्रामध्ये हे लोक आयुष्यामध्ये पुढे जातात किंवा प्रगती करतात. हे लोक पैशांबाबतीत खूप सावध असतात. उगाच उधळपट्टी करत नाहीत, पण योग्य ठिकाणी गुंतवणूक करतात. कुटुंबाच्या बाबतीत हे लोक अतिशय जबाबदार आणि प्रेमळ असतात. नात्यामध्ये एकदा कोणाला आपलं मानलं की आयुष्यभर त्याच्यासोबत उभे राहतात. वय जसं जसं वाढतं तसं या लोकांना आदर, प्रतिष्ठा आणि स्थिरता नक्की मिळते. सप्टेंबरमध्ये जन्मलेले लोक आयुष्यभर स्वतःसाठी आणि इतरांसाठी एक प्रेरणा ठरतात. त्यांचा प्रामाणिकपणा, शिस्तप्रियता आणि जबाबदारीची भावना समाजासाठी एक आदर्श निर्माण करते. जर तुम्ही सप्टेंबरमध्ये जन्मलेले असाल तर लक्षात ठेवा, तुमच्याकडे जग बदलण्याची ताकद आहे. तुमचं आयुष्य इतरांसाठी मार्गदर्शक ठरू शकतं. फक्त तुमच्या मेहनतीवर आणि सकारात्मक विचारांवर विश्वास ठेवा.
मंडळी, सप्टेंबरमध्ये जन्मलेले लोक खरंच खास असतात. जर तुम्ही त्यांपैकी एक असाल तर स्वतःवर अभिमान बाळगा, कारण तुमच्यातील गुण जगाला प्रेरणा देणारे आहेत. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, मित्रांसोबत शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू, तोपर्यंत हसत राहा, सकारात्मक राहा.